नागपूरमध्ये 580 शिक्षकांना पैसा घेऊन नोकरीला लावण्याचा प्रकार उघड झाल्यानंतर शिक्षणाधिकाऱ्याच्या मृत्यूनंतरही त्याच्या स्वाक्षरीचा वापर करून शिक्षकांना बोगस नियुक्त्या करण्यात आल्या होत्या. याबद्दलची एक सविस्तर व्हिडिओ आपण 15 एप्रिल रोजी बनवली होती, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करतेच. त्यानंतर आता शिक्षण मंत्री dada bhuse यांच्या मालेगाव मतदारसंघात बोगस कागदपत्रांच्या आधारे नवीन तुकडी मान्यता देण्यात आली असल्याचा आरोप राज्याचे माजी गृहमंत्री anil deshmukh यांनी केला आहे. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे, आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. राज्यात सध्या नागपूर विभागात शिक्षक भरती घोटाळा चांगलाच गाजत आहे. या संदर्भात शिक्षण विभागातील अनेक अधिकाऱ्यांना पोलिसांनी अटक केली आहे. बोगस शालार्थ ID तयार करून शिक्षकांना नियुक्त करण्यात आल्याचे या निमित्ताने समोर आले आहे. राज्याचे शिक्षण मंत्री dada bhuse यांच्या मालेगाव मतदारसंघात बोगस कागदपत्रांच्या आधारे नवीन तुकडी मान्यता देण्यात आली असल्याचा आरोप माजी गृहमंत्री anil deshmukh यांनी केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात याची चांगलीच खळबळ उडाली आहे. शिक्षण मंत्र्यांच्या जिल्ह्यातच हा घोटाळा झाला असल्यामुळे याचे गांभीर्य वाढले आहे. महायुती सरकार याची चौकशी करणार की नाही अशी शंका असल्याने सेवानिवृत्त न्यायाधीशांमार्फत या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी देशमुख यांनी केली आहे. दरम्यान या संदर्भात माझ्याकडे सर्व पुरावे असल्याचा दावा देशमुखांनी केला आहे. 2015 पासून नव्या तुकड्यांना मान्यता देण्यात आलेली नसताना शिक्षण मंत्री dada bhuse यांच्या मालेगाव मतदारसंघात अनेक शाळांमध्ये बॅकडेटमध्ये तुकड्यांना मान्यता देऊन 100 शिक्षकांची बॅकडेटमध्ये नेमणूक करण्यात आली आहे. एक शिक्षक दोन ठिकाणी एकाच वेळी दोन शाळांवर नोकरीवर दिसून येत आहेत. अल्पसंख्याक संस्थांच्या शाळांमध्ये हा प्रकार जास्त दिसून येत असल्याचे anil deshmukh म्हणाले आहेत. नुकताच नागपूर शिक्षक घोटाळ्यावरून नागपूर विभागाची चौकशी सुरू आहे. अशातच आता मालेगावात हा घोटाळा झाल्याने याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे अशी मागणी देशमुख यांनी केली आहे. या चौकशीतून अजून मोठे स्कॅम बाहेर येऊ शकतात असे देशमुख यांचे म्हणणे आहे. मध्य प्रदेशमधील व्यापम घोटाळा चांगलाच गाजला होता. भाजपचे सरकार असताना नोकरी भरतीचा हा मोठा घोटाळा झाला होता. याच धर्तीवर आता राज्यात घोटाळ्यास सुरुवात झाली आहे. राज्यात होणाऱ्या या घोटाळ्याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.